शनिवार दिनांक 12 जुलै रोजी रात्री पेण वरवणे भागातून गुरे पळवणाऱ्या टेम्पोला गोरक्षकांनी सापळा रचून वाकरूळ स्मशानभूमी येथे पकडले आहे. या बंद टेम्पोमध्ये एकूण 7 गुरे सापडले आहेत. यातील 2 आरोपींना पकडण्यात यश आले असून मुख्य आरोपीने पळ काढला आहे. सविस्तर वृत्त असे की खोपोली खालापूर येथील गोरक्षकांनी गेली अनेक महिन्यांपासून गुरे पळवणाऱ्या इस्माची गुप्त माहिती मिळवली होती. त्यानुसार अनेक दिवस हे गोरक्षक त्या इस्मावर नजर ठेवून होते. त्यानंतर गुप्त माहितीनुसार शनिवारी रात्री वरवणे भागात गुरे पळवणारी ही टीम आले असल्याचे समजताच गोरक्षकांनी फिल्डिंग लावून रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास बेकायदेशीर 7 गुरे टेम्पोत घेऊन पळणारा टेम्पो क्रमांक MH 03 ES 0784 गोरक्षकांनी अडवले असता यामध्ये असणाऱ्या इस्मांनी गोरक्षकांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु मोठ्या शितापीने यातील 2 आरोपींना पकडण्यात यश आलंय. शोएब अजिजुल रेहमान सय्यद वय 40 वर्ष, राहणार गोवंडी शिवाजीनगर मुंबई, मुनाफ मुनीर शेख वय 32 वर्ष, राहणार गोवंडी शिवाजीनगर रोड हरी मस्जिद मुंबई असे नावे आहेत. परंतु मुख्य आरोपी हा फरार झाला आहे. या संदर्भात पेण पोलीस ठाण्यात आरोपींवर महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक तपास पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक NA रसाळ करत आहेत. या घटनेत मुख्य आरोपीने याआधी देखील अनेक गुरे कत्तलीसाठी पळवल्याचे गोरक्षकांकडून बोलले जात आहे. तसेच गोरक्षकांना धमकी दिल्याचे देखील सांगण्यात आले आहे. अशा इस्माला पोलिसांनी पकडून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी गोरक्षकांनी केली आहे.
दिनांक 12/7/2025 रोजी आपण वाकरूळ या गावात एक मोठी कारवाई केलेली आहे. एक कुख्यात तस्कर संतोष येरुंकर हा मांगरूळ इथं राहतो पेनमधील. तर त्यांनी आज गोतस्करीचा त्याच्यावर इथून आधीच्या बरेच खालापूर हद्दीत, परत नेरळ हद्दीत बरेच गोतस्करीविषयक गुन्हे दाखल आहेत त्याच्यावर. आणि आज त्यांनी पुन्हा एकदा हा प्रयत्न पेन हद्दीत केलेला आहे. आणि त्यांनी आज पहिले गाडी पास करत होता. गाडी पास केल्यानंतर तो पाठी गोरक्षणाला चकवा देऊन तो पुढं निघून गेला. काही गोरक्षकांनी पाठी जाऊन गाडी पकडली. गाडीतल्या ड्रायव्हरांनी सुद्धा गाडी गोरक्षकांच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केला. आत्ता आम्ही गाडी पेन पोलीस स्टेशनच्या हद्दीत आणलेली आहे. पेन पोलीस स्टेशनचे PI, senior PI साहेबांचाही सुद्धा आम्हाला एक चांगला सपोर्ट भेटलेला आहे त्याबद्दल. आणि पेन सकल हिंदू समाज आणि सर्व गोरक्षकांनी गोरक्षांच्या प्रयत्नांमुळे आज आम्हाला हे यश भेटलेलं आहे. आणि संतोष येरुंकरला लवकरात लवकर अटक व्हावी आणि त्याच्यावर मोका हा गुन्हा दाखल व्हावा हीच आमची पोलीस प्रशासनाकडे मागणी आहे. जय श्रीराम, जय गोमाता.
काही वर्षापासून बघतोय, पूर्वी पेण पुढाकार असायचा गोरक्षणाला, पण आता खोपोलीमध्ये चांगले चांगले तरुण आता तयार झालेत आणि त्यामुळं आता बऱ्यापैकी आता गोरक्षण होत आहे खोपोलीच्या माध्यमातून. ते संपूर्ण जिल्हाभर धावतात आणि चांगले नवीन नवीन पोरांचं मी बघतोय गायीविषयी प्रेम, गुरांविषयी प्रेम. त्यानुसार त्यांनी आपल्या इकडं आत्ता बऱ्याच कारवाई केल्या आणि त्यांच्या जीवावर पण बऱ्याच वेळा बेतलं, तरी पण ते मागे हटले नाही. आत्ता पण ह्या गाडीच्या ह्याच्यात त्यांच्या जीवावर होतं, तरी पण त्यांनी त्यांच्या जीवाची पर्वा न करता ही गाडी 7 गोवंश त्याच्यामध्ये आहे तो पकडला. या पेनमध्ये जे कुख्यात जे आहेत लक्ष्मण मरगला आणि संतोष विठ्ठल एरनकर मांगरुलचा, ह्यांनी आजपर माझ्या हिशोबात हजारो गाई वासरं नेली असतील कत्तलीला. त्यांना त्यांची गाडी पकडणं म्हणजे वाघाच्या गुहेत घुसणं असं असतं, तरी पण या पोरांनी ते धाडस केलं आणि पकडलं. त्याबद्दल या सर्व पोरांचे मी गोरक्षक या नात्याने सर्वांचे आभार मानतो. अशा प्रकारची पोरं जशी खोपोलीमध्ये, खोपोली खालापूरमध्ये जशी तयार झाली तशी संपूर्ण जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात तयार व्हायला पाहिजे. तेव्हाच या जिल्ह्या महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने गोवंश हत्या बंदी काय होईल.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.